नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या कर्मचाऱ्यांना मिळणार नाही आठवा वेतन आयोगाचा लाभ अर्थमंत्र्यांचं स्पष्टीकरण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य अंमलबजावणीची बातमी आहे या आयोगामुळे सुमारे पन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ हो अपेक्षित आहे मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना लाभ मिळणार नाही या निवृत्त या वृत्ताने चिंता वाढवलेली आहे निवृत्तीच्या तारखेवरून निर्माण झाला संभ्रम अलीकडे काही महिन्यांमध्ये आलेल्या केंद्र सरकार वेतन आयोगाचा लाभ देण्यासाठी पेन्शनधारकांची दोन गटामध्ये विभागणी करेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती एक जानेवारी दोन हजार सव्वीस निवृत्त झालेले आणि त्यानंतर निवृत्त होणारे असे गट करून लाभ दिला जाईल असे म्हटले गेल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते या वृत्तानुसार दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यांपासून वंचित ठेवले जाईल की काय अशी भीती व्यक्त व्यक्त केली जात होती यामुळे लाखो पेन्शनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते कारण याचा थेट परिणाम त्यांच्या मिळणाऱ्या पेन्शनवर होत होता अर्थमंत्र्यांचे आश्वासन आणि फिटमेंट फॅक्टर या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिले आहे त्यांनी पेन्शनधारकांना घाबरण्याचे कारण नाही असे सांगत वित्त विधेयकातील बदल हे केवळ जुन्या नियमांच्या स्पष्टतेसाठी असल्याने म्हटले आहे पेन्शन लाभात कोणतीही कपात होणार नाही असे आश्वासन त्यांनी दिले सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच निवृत्तीच्या तारखेचा विचार न करता सर्वांना समान लाभ मिळाले आहेत आणि आठव्या वेतन आयोगातही हेच धोरण राबवले जाईल असे त्यांनी स्पष्ट केले आहे आठव्या वेतन आयोगासोबतच फिटमेंट फॅक्टरची चर्चाही जोर धरत आहे तज्ञांच्या मते हा फॅक्टर दोन पॉइंट ते दोन पॉइंट शहाऐंशी दरम्यान असू शकतो जर तो दोन पॉईंट ठेवला तर किमान वेतन अठरा हजार रुपयांवरून छत्तीस हजार रुपये आणि किमान पेन्शन नऊ हजार रुपयांवरून अठरा हजार रुपये होईल सरकार लवकरच याबाबत निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे धन्यवाद